नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कालपासनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाऊस चालू झालेला आहे आणि जास्त पावसामध्ये जास्त पावसामध्ये जे आहे का आपल्या आले प्लॉटमध्ये आपल्या आले प्लॉटमध्ये जर समजा सडन पाणी जर थांबलेलं असेल तर सडन लागू शकते. तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवायचा आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटीपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सततच्या पावसामुळे आपल्या आल्यामध्ये आपल्या आल्याच्या बेडमध्ये जर पाणी जास्त साचत असेल तर अशा वेळेला जे आहे का आपल्या आल्याच्या जे मुळं असतात तर त्या मुळं जास्त वेळ पाण्यामध्ये असल्यामुळे तर त्या डिॲक्टिव्ह होत असत्या, मरण पावत असत्या. जी तंतमुळं असते तर ती जास्त फास्टमध्ये जे आहे का खराब होत असते. तर अशा वेळेला जे आहे का आपल्या आल्याचे सडन लागू नये किंवा मग सड पांगू नये, कंदकुज होऊ नये, तर त्यासाठी जे आहे का आपल्या आल्यामध्ये जे पाणी साचलेलं आहे समजा, तर ते साचलेलं पाणी आपण बाहेर काढून देणं योग्य आहे, जेणेकरून आपल्या आल्यामध्ये जे आपल्याला सडन किंवा कंदकुजचे प्रॉब्लेम दिसू शकतात तर ते आपल्याला काढणं गरजेचं आहे. आज पोळा आहे तर पोळ्याच्याही सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जे शेतकरी समजा शेतामध्ये जाणार असेल तर जास्त पाऊस चालू आहे तर विजाच्या कडकडाटचं काही आपलं नुकसान होऊ नये त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या आल्यामध्ये जर पाणी साचत असेल तर तेवढं पाणी काढणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या आल्यामधील जे कंदकोचा जो प्रॉब्लेम आहे तर तो आपल्याला येणार नाही आणि आपला आल्याचा जे प्लॉट आहे तो चांगल्या प्रकारे राहण्यासाठी आपल्याला त्याची मदत होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ बनवायचा होता, कारण की व्हिडिओ कालच आपण व्हिडिओ बनवलेला होता, पण काल रात्री वातावरणामध्ये बराचसा बदल झाल्यामुळे सततचा पाऊस साधारणपणे हवामान तज्ज्ञांनी चार ते पाच तारखेपर्यंत सांगितलेला आहे. तर अशा वेळेला आपल्या आल्या प्लॉटमध्ये जास्त नुकसान होऊ नये त्यासाठी आपल्याला ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. इथून पुढे जर काही अपडेट मिळाली तर अपडेट देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.